धर्मराज्य पक्षचे अध्यक्ष राजन राजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आपण आंदोलन उभारलेलं आहे. आपण पाहाल की हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटच्या नावाखाली ही जी ठाणेकर जनतेची किंवा महाराष्ट्राची ही जी लूट चाललेली आहे, ती लूट कुठेतरी थांबवावी यासाठी आम्ही आंदोलन उभारलेलं आहे. आणि तुम्ही पाहाल की बाजूच्या राज्यामध्ये, जिथे बी जे पीचंच राज्य आहे, गुजरात म्हणा, गोवा म्हणा, तिथे दर हे माफक दर आहेत आणि इथे दर जे आहेत हे फार जास्त प्रमाणावर आहेत. तर हे टेंडर रद्द करून परत नवीन टेंडर काढून आणि लोकांना परवडेल अशा माफक दरामध्ये हे र- दर लावावेत किंवा बाजूच्या राज्याचे दर लावले तेच दर इथे लागू करावेत.